भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर शेजुळ यांनी केली गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पाहणी, नुकसान भरपाईची केली मागणी. जालना जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेली गारपीट ही शेतकऱ्यांच्या मुळावर उठली आहे. रोजच होणाऱ्या गारपिटीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास देखील हिरावून गेलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर शेजुळ यांनी आज शनिवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता सेवली शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पाहणी केली. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची मागणी देखील शेजुळ यांनी केली आहे. गारपिटीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी भेट देऊन त्यांना धीर दिलाय. शेतकऱ्यांच्या शेतातील फळपीक, भाजीपाला आणि इतर पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं शेजूळ यांनी म्हटलंय. तसेच जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी भाजपा किसान मोर्चाचे जालना जिल्हाध्यक्ष तथा जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ज्ञानेश्वर शेजूळ यांनी केली आहे.
काल आणि परवा निसर्ग निसर्गाने शेतकऱ्यावर क अन्याय केलेला आहे. परवा जालना जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली आहे. या गारपिटीने आणि वादळी वाऱ्याने जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये फळबागामध्ये घेतलं, आंबा आहे, चिकू आहे, द्राक्ष आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील गहू काढणीचा वेळ आहे, ज्वारीच्या खळे चालू आहे, त्यासोबत कांदे आणि भाजीपाला याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या आसमानी संकटाने शेतकरी वर्ग पूर पुरता हैराण झालेला आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्यामुळं त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि शेतकरी वर्ग भयभीत झालेला आहे. मी आज सकाळपासून तीन चार ठिकाणी जाऊन आलो. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भेटी दिल्या. कांद्याच्या शेतकऱ्याच्या बे शेतामध्ये भेट दिली, केळीच्या बागामध्ये भेट दिली. आता ही आंब्याची बाग आहे आणि ह्या आंब्याच्या बागेच्या शेतकऱ्यांचं प्रचंड प्रचंड असं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, माझी जिल्हाधिकारी साहेब जालना आणि जिल्हा कृषी अधीक्षक जालना यांना नम्र विनंती आहे की साहेब, आपण या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत आणि मदत शेतकऱ्यांना मदत होण्याच्या दृष्टीनं शासनाकडे याचा तात्काळ अहवाल पाठवा, एवढी माझी मागणी आहे.